नमस्कार मंडळी, आपलं गावठी कुक्कुटपालन आहे शंभर टक्के. तर आज आपल्याकडे आहे ना मंडळी आल्यात कोल्हापूरवरून. नमस्कार, आपलं नाव कसं?
नमस्कार. संदीप पवार,
नमस्कार भाऊ.
संतेश जा- नमस्कार, संतेश जाधव.
आपलं तुम्ही कुठून आलायत?
नमस्कार, प्रभाकर सुतार, कोल्हापूर.
कोल्हापूर. भाऊ तू पुणेतून आलेत आणि तुम्ही
ओणीतून.
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून आलात. अ, तुम्ही आपला व्हिडिओ बघितलात का?
हो पहिला छान आहे, आवडलं, छान.
कसा वाटला व्हिडिओ आणि प्रत्यक्ष लोकेशन कसं वाटलं तुम्हाला?
नाही, जसं पाहिलं होतं तसंच आहे. अं, ज्या पद्धतीने आम्ही व्हिडिओमध्ये तुमचे सगळे जे काय पाहिलेलं होतं ॲज ॲक्च्युअल त्यामध्ये काही डिफरंट नाही, तसंच आहे सेम.
हं, हं. आणि प्युअर गावठी आहेत, कुठे क्रॉस वगैरे वाटले का?
हो, प्युअर गावठी आहेत पक्षी, काही वाटत नाही, टक्काही वाटत नाही त्याच्यात.
मग इथे एवढं लांब याचं कारण का?
एक क्युरियासिटी आहे की बाबा मुंबईतून माणूस गाव गावाकडे येतो काहीतरी करण्याच्या उद्देशाने, आणि की जे आत्ताची पिढी करू इच्छित नाही किंवा जे लुप्त चाललेली आहे जी काही संस्कृती आपली, त्या संस्कृतीला पुनर्जीवन किंवा पुनर् पुनर्जीवन करून त्यांना परत चालू ठेवण्यासाठी तो व्यवसाय पुन्हा नव्या उमेदीने करण्यासाठी तुमच्यासारखी लोक पुढाकार घेत आहेत.
हं.
आज लाखो करोडचं पॅकेज सोडून अगदी हजारामध्ये इन्कम घेण्यासाठी पुन्हा सुरुवात करण्याने त्याला परत लाखोत कन्वर्ट करण्याची इच्छा ठेवून जे येत आहेत ना, ते बघण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
एवढं लांब आलात स्पेशल आपला हा कुक्कुटपालन बघण्यासाठी.
नक्कीच. येस.
वा, आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अं, भविष्यामध्ये कुक्कुटपालन चालू करायचं चाललंय तुमचं?
हां, अभ्यास आहे किंवा थोडंसं त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करतोय थोडंसं, त्यासाठी तुमच्यासारख्या उद्योजकांची उद्योजकांचं मार्गदर्शन आणि तुम्ही जी केलेली वाटचाल आहे त्याचा अभ्यास करून ह्या गोष्टीचा विचार करण्यासाठी हरकत नाही. नक्की
तर अं, भाऊ तू ओणीमधून आलात, तर आ- तुला आजचा सेटअप कसा वाटला?
ओणीमधून. नाही, खूप छान वाटला. हम्म, तुम्ही बोललात पण खूप छान आणि तुमच्याकडून थोडासा एक आदर्श घेतला मी. तरुण पिढी म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये जुन्या लोकांनी जे आपण काही अं, ज्या गोष्टी रूढी जुन्या पुराण्या लोकांनी केल्या होत्या त्या आता नव्याप्रमाणे नवीन तरुण करू शकतात.
हो होय, आणि राखलं पाहिजेच आणि करण्याची ताकद पाहिजे फक्त.
हो, बरोबर आहे.
आणि हे भाऊ आपल्या ओणीमधून आलेत, सांतरी सतरा अठरा किलोमीटर अंतर आहे.
हो हो.
तर अं, नमस्कार, कसं वाटलं आपलं सेटअप?
नमस्कार. मस्त वाटला.
होय ना, प्युअर गावठी आहेत?
हो, प्युअर गावठी आहे.
वाटलं कुठे असं की क्रॉस आहे कोंबडा किंवा कोंबडी?
नाही नाही, काही नाही, असं काही वाटलं नाही.
आणि शेड वगैरे कसं वाटलं?
मस्त आहे,
आतमधलं सगळं मॅनेजमेंट कसं आहे?
सर्व व्यवस्थित आहे.
सगळ्या कोंबड्या रोवणीवर बसवल्यात, प्युअर गावठीचा आहे ना सेटअप?
बसवले, गावठीच आहे.
तर आल्याबद्दल धन्यवाद.
याचा आदर्श नक्कीच तरुण पिढीने घ्यावा आणि ह्यामधून अजून बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. जुन्या जुनं ते सोनं हे तुमच्या तोंडातून ऐकलेलं, जुन्याही लोकांच्यातून ऐकलेलं आणि ते खरंच आहे, वास्तव आहे. त्यातून हल्लीचे जे काय आपण पोल्ट्री फूड खातो, जे पोल्ट्रीच्या कोंबड्या खातो, त्या खाण्यापेक्षा जर ह्यातून जर आपण मीठ ह्याचं जर खाल्लं तर ते आपल्या मुलांसाठी, आपल्यासाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी ते नक्कीच शक्तिवर्धक आणि उपयुक्त असं ठरण्यासाठी वावगं मी म्हणणार नाही आहे.
हम्म. हम्म.
कारण हल्ली जे काय आपण आता पोल्ट्रीतल्या कोंबड्या खातो त्याच्यातून होणारे जे आजार आहेत, शुगर, बी पी, डायबिटीज, हे जे होण्याचं प्रमाण आहे ना शंभर टक्के ते त्याचं कारण असू शकतं आणि असायला हरकत नाही.
हम्म.
कारण चाळीस दिवसातली कोंबडी आणि नॅचरली एकवीस दिवस अंडी रवणीवर काढून काढणाऱ्या कोंबडीचं जे संगोपन केलं जातं त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि त्याच्या आपल्यावर शरीर शरीरावरती होणारे निगेटिव्ह आणि उपयुक्त दोन्ही परिणाम हे विचार करण्यासारखेच आहेत.
होय.
त्यामुळे तरुणांनी याच्याकडे वळण्याकडे हरकत नाही.
तर एवढ्या लांबून आलेले आहेत कोल्हापूरवरून, तर या सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू दे आणि भविष्यामध्ये तुम्ही व्यवसाय चालू केला तर नक्कीच कळवा. फुल नाही पण पाकळी म्हणून मदत नक्कीच करू आपण.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.